वर्ग काढणे. या अगोदरच्या भागात काय पाहिलं आपण? एकक स्थानी 0 किंवा एकक स्थानी 5 असताना वर्ग काढणे पाहिलं.
हां.
आता या भागात काय पाहायचं आपल्याला की एकक स्थानी 0 किंवा एकक स्थानी 5 नसताना वर्ग काढणे. नसताना. आता पहा, ह्या दिलेल्या संख्यांपैकी एकक स्थानी 0 किंवा 5 आहेत का?
नाही.
नाही. आता पहा, 17चा वर्ग काढायचा आपल्याला. तर पहा ट्रिक, 7चा वर्ग साती साती
हां. 49.
साती साती 1चा वर्ग 1.
49.
आता काय करायचं, ह्या तिघांचा काय करायचं आपल्याला?
गुणाकार.
गुणाकार. 7 1 7, 7 दुनी
14.
9, 4 आणि 4 यांची करायची बेरीज, 4 दुनी 8 आणि 1 आणि 1 किती आला?
2. 289.
आला ना?
हो.
4चा वर्ग 4 चौक 3चा वर्ग 3 त्रिक 9.
16. 9.
आता काय करायचं, ह्या तिघांचा करायचा आपल्याला गुणाकार.
गुणाकार.
4 त्रिक 12, 12 दुनी 24, 6 4 आणि 1 9 2 किती?
24. 5. आता
किती आला वर्ग?
1156.
हा, किंवा 1156 सुद्धा आपण म्हणू शकतो.
म्हणू शकतो.
आता पहा, आठी आठी
64.
4चा वर्ग 4 चौक 16.
16.
आता काय करायचं, या तिघांचा काय करायचा गुणाकार.
2
4 8 32, 32 दुनी 64.
32. 64.
बघ 4 ह्या दोघांची करायची बेरीज.
बेरीज.
6 आणि 4 10 0, हातच्याला 1, 6 दुनी 12 आणि 1 13 3चा हातच्याला 1,
1 1 1 2.
2304 किंवा 2304. हा आला याचा वर्ग, बरोबर आहे का?
वर्ग. हो.
आता बघा, साती साती 3चा वर्ग किती?
49. 9. 9.
आता यांचा काय करायचा, तिघांचा गुणाकार.
गुणाकार.
7 त्रिक 21 दुनी
21. 42.
9, 4 आणि 2 9 4
6. 13.
1369.
69.
आता पहा, 4चा वर्ग 4 चौक 4चा वर्ग 4 चौक 16 आणि यांचा करायचा गुणाकार.
16. 16. गुणाकार.
4 चौक 16, 16 दुनी 32, 6 2 आणि 1 3, 6 आणि 3 9 1, म्हणजे किती आलं?
32. 9. 36.
1936, बरोबर आहे?
हो.
अशा प्रकारे एकक स्थानी 0 किंवा 5 नसताना वर्ग कसा काढायचा याची ही सोपी ट्रिक आहे.
हां.
सोपी आहे का?
हो.
हां. आणि विशेष म्हणजे यामध्ये 1 ते 99 पर्यंत आपण 1 ते 100 पर्यंतची कोणत्याही संख्या असतील, आपण एकक स्थानी 0 असताना, एकक स्थानी 5 असताना कसं काढायचं हे आपण शिकलो.
हो.
आणि एकक स्थानी 5 किंवा 0 नसताना कसा काढायचा वर्ग हे पण शिकलो. म्हणजे यावरून काय शिकायला मिळालं की 1 ते 100 पर्यंत कोणत्याही संख्याचा वर्ग काढण्यासाठी आपण आता काय आहोत? तयार आहोत.
हो.
आहे की नाही जी?
हो.
छान. आता तुझ्यासाठी हा तुम्ही सोडवायचं आता हे 74चा वर्ग, 84चा वर्ग. आता हे दोन वर्ग करून दाखवायचे, होमवर्क तुमच्यासाठी.
हो.
ठीक आहे.
हो.